आतापर्यंत आयुष्यात खूप येऊन गेल्या मुली, स्वतः वडापाव खायला आलोय मी कवी अबोली.
काय वडापाव पाहिजे का तुम्हाला?
वडापावच्या दुकानावर आले आहे मी, वडापावच खाणार. तू येडे बोकाचा, मला इथं चिकन थाळी कुठून देणार? तुम्ही तोंड बंद करा, तोंडात जाईल माशी. वडापाव राहील बाजूला, तुम्ही राहसान उपाशी.
काय दिलं राव वडापाव कच्चा, नीट तरी भाजा.
तुम्ही त्यांना म्हणताय वडापाव चांगला भाजा, अहो त्यांना लागलाय ठसका, त्यांना कुणीतरी पाणी पाजा. तुम्ही त्यांना म्हणताय वडापाव चांगला भाजा, अहो तुमचं तोंड खराब असून तुम्हाला वडापाव दिलाय, त्यांना असं बोलताना थोडं तरी लाजा.
ओ कवी, घ्या हे तुमचा वडापाव.
तुम्ही दिलाय आता मला मस्त वडापाव, अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे कवी अबोलीचं नाव. कविता अशी करतो की तुमच्या मनावर पडतील घाव, आणि आज मला बिल मागू नका, कारण की तुम्ही आहे माझा भाव. अशा कविता केल्यामुळे मी खूपदा पहिले येरवडा जेल, पहिली ते चौथी मी आतापर्यंत कधीच झालो नाही.